नमस्कार मंडळी, भारतीय किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त एक नवीन रेसिपी, त्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहे, 1 किलो आहे आणि 1 किलो गूळ आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता आपण साले निघायला लागले का, शेंगदाणे काढून घेणार. एकदम दमवर भाजणे आपल्याला, एकदम असे क्रंची व्हायला पाहिजे शेंगदाणे पण. मस्त भाजलेले शेंगदाणे, एकदम क्रंची झालेले बघूया. आणि हे साल वगैरे गरम आहे, बघू शकता साल वगैरे निघायला पाहिजे. काढून घेणार आता शेंगदाणे हे सर्व, बघू शकता शेंगदाणे काढून घेतले. आता दुसरी बॅच भाजून घेणार आहे. दुसरी बॅच पुन्हा त्याचप्रमाणे एकदम दमाने भाजणे आहे क्रंची होईपर्यंत. दुसरी बॅच पण मस्त भाजून घेतलेली आहे शेंगदाण्याची, एकदम क्रिस्पी झालेली आहे शेंगदाणे. बघू शकता आपण तडतड आवाज येत आहे एकदम. आता ह्याचे साल वगैरे काढून घेणार आहे. गॅस बंद करणार. मॅशर आहे, मॅशरच्या आहे थोडं थोडं फोडून घेणार आहे, सालट्या वगैरे निघून जातात मग. गरम करायचं तोपर्यंत. साल वगैरे काढून घेतलेले आहे व्यवस्थित, बघू शकता. काही न राहिलेले राहू द्या, काही हरकत नसते एवढी तेवढी. आता याच्यातल्या अर्धे शेंगदाण्याचे आपण कूट करणार आहोत थोडेसे, आणि थोडेसे आपण ओबडधोबड कुटून घेणार आहे खलबत्त्यात. थोडेसे कुटून घेणार आहे, बारीक कूट करणार थोडेसे, बघू शकता. थोडेसे ओबडधोबड कूट करून घेतलेले आहे, थोडेसे अजून हे ओबडधोबड आहे आणि थोडेसे कूट केलेले आहे शेंगदाण्याचे, बघू शकता आपण. तर आता पुढची रेसिपी पूर्ण करूया. कढईत मावले नसते म्हणून मोठे भांडे ठेवलेले आहे, टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यात आता आपण 3 ते 4 चमचे तूप टाकणार आहोत. अंदाजीचे टाकू शकता, बघू शकता अर्धा डब्बा आहे, टाकून घेणार आहे. गूळ पण फोडून घेतलेले आहे आपण. आता मस्तपैकी याला क्रंची होईपर्यंत पाक तयार करणार आहोत. पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे. आता गूळ आणि तूप आता आपण पाक चेक करू क्रंची झाला का नाही. सर्व गूळ वितळून घेतलेले आहे. एका बशीत पाणी घेतलेले आहे मी. पाक तयार नाही झाला अजून. पुन्हा एकदा आता आपण पाक चेक करणार आहोत. गरम आहे, एकदम क्रंची आवाज यायला पाहिजे पाकचा. तयार झालेले आहे. आता आपण हे टाकून घेणार आहे आता शेंगदाणे. बघू शकता आपण, बघू शकता मस्त क्रंची झालेलं आहे. बघू शकता. आता आपण शेंगदाणे टाकून घेणार आहे. इलायची पावडर एकदम छान सुगंध येतो आणि खायला पण खूप टेस्टी लागते. त्यासोबतच आता शेंगदाणे मध्यम गॅसवर व्यवस्थित मिक्स करणार आहे आपण. थोडं स्पीडनं हलवा आता, कारण ते चिटकायला नाही पाहिजे खाली तळाला. बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि या ताटावर आपण बटर पेपर टाकलेला आहे. बटर पेपर टाकून घेतलेले आहे आणि आता हे मिश्रण आपण थोडे थोडे करून एका ताटाला तूप लावणार आहोत आणि बाकी त्याच्यावर थोडे थोडे करून टाकणार आहे. गरम आहे खूप, हळूपणे मोठा छोटा आहे आमचा. जसं मावेल याच्यावर तेवढेच घेणार आहे मी. एखाद्या बेलण्याला तेल लावून घ्यायचे आणि असे पसरून घेणार आहे. ताटावरच आहे, पतलेसे पतलेसे. या ताटाला आपण तूप लावून घेतलेले आहे. आता याच्यात बाकीचे मिश्रण काढणार आहे. तर गरम आहे तोपर्यंत आपण त्याचे काप करून घेणार आहोत. नंतर कापता येणार नाही मग ते व्यवस्थित.